सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं हे परिपत्रक असून विषय आहे संकलित 1 पॅट 2च्या विद्यार्थ्याच्या अध्ययन निष्पत्ती संपादणूकीचा अहवाल लाईव्ह रिपोर्ट पाहण्याची अथवा डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेबाबत. संदर्भ राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र या कार्यालयामार्फत दरवर्षी 3 वेळा नियतकालिक चाचण्या घेण्यात येतात. शालेय शिक्षणाची गुणवत्ता वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांना संकलित चाचणी 1 पॅट 2च्या विद्यार्थ्याचा वर्ग व विषयनिहाय अध्ययन निष्पत्ती संपादणूकीचा अहवाल लाईव्ह रिपोर्ट SwiftChat ॲपवर पाहण्याची अथवा डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या लाईव्ह रिपोर्टच्या आधारे शिक्षकांना विद्यार्थ्याच्या अध्ययनातील त्रुटी व बलस्थाने ओळखता येतील. अध्ययन निष्पत्तीनुसार इयत्ता 2री ते 8वीच्या विद्यार्थ्यांच्या उपचारात्मक अध्यापनासाठी व पुढील अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे नियोजन करण्यास मदत होईल. शिक्षणाधिकारी, वरिष्ठ अभिव्याख्याता, उपशिक्षणाधिकारी, अभिव्याख्याता, गट शिक्षणाधिकारी, सहाय्यक प्रशासनाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख व साधन व्यक्ती या पर्यवेक्षीय यंत्रणेने वर्गभेटीदरम्यान सदरील अहवालानुसार विद्यार्थ्याची संपादन पडताळणी करावी. SwiftChat ॲपवरील मध्ये सदरील लाईव्ह रिपोर्ट पाहणे व डाउनलोड करण्यासाठी बॉट लिंक, QR code व युजर मॅन्युअल सोबत देण्यात आलेले आहे. सदरील बाब ही मुख्याध्यापक व शिक्षकांच्या निदर्शनास आणून द्यावी. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला युजर मॅन्युअलची लिंक दिलेली आहे, बॉट लिंकची दिलेली आहे आणि खाली QR code दिलेला आहे. आपल्याला या QR कोडच्या सहाय्याने किंवा बॉट लिंकच्या सहाय्याने आपल्याला SwiftChat ॲपवर जाऊन आपल्याला प्रत्यक्ष संपादणुकीचा अहवाल आपल्याला पाहता येणार आहे. तो कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे ते आता आपण पाहूया. आपण या ठिकाणाहून SwiftChat ॲपवर जाऊया. या ठिकाणी आपण आल्यानंतर आपण यापूर्वी आपण या परिपत्रकातील QR कोडचा स्क्रीनशॉट काढून घेऊया आणि ॲपमध्ये जाऊया. ॲपमध्ये आल्यानंतर या ठिकाणी वरच्या बाजूस स्कॅन अँड चॅट अशा प्रकारचं एक ऑप्शन आहे. त्यातील QR कोडवर स्कॅन करायच्या ठिकाणी आपण टच केलं. Scan any bot QR code to start chatting यातील अपलोड खालच्या बाजूस आहे, तिथे आपण क्लिक करूया आणि खाली आपण स्क्रीनशॉट काढलेला जो चॅटबॉट आहे, QR code आहे, त्याला आपण टच केलं.
आणि खाली डन करूया. डन केल्यानंतर अशा प्रकारे लाईव्ह रिपोर्ट MH अशा प्रकारे आपल्याला येतं आणि या ठिकाणी हाय म्हणून आलेलं आहे. आपण हाय सेंड करूया. नमस्कार, या ठिकाणी इंग्लिश आणि मराठीमध्ये आलेलं आहे. मी रिपोर्टर स्विफ्टी आहे. तुम्ही मला रिपोर्टी म्हणू शकता. तुमच्यासारख्या वापरकर्त्यांना अहवाल तयार करून देण्यास मदत करण्यात मला आनंद होतो. तुम्हाला माझ्याशी कोणत्या भाषेमध्ये चॅट करायचे आहे ते मला सांगा. आपण या ठिकाणी इंग्लिश, मराठी आपण निवडू शकतो. यातील एक मी मराठी निवडतोय. छान, मी तुमच्याशी मराठी भाषेमध्ये चॅट करेन. मला तुमच्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी पुढील बटनावर क्लिक करा. पुढील आपण टच करूया पुढील बटनाला. आता आपण शिक्षक किंवा मुख्याध्यापक जे काही आहात त्याला आपण टच करायचं आहे. मी आता शिक्षक म्हणून करतो. ठीक आहे, चला सुरुवात करूया. कृपया तुमच्या शाळेचा कोड प्रविष्ट करा. या ठिकाणी आपल्याला UDISE code आपल्या शाळेचा टाकावा लागेल. या ठिकाणी मी टाकलेला आहे. टाकल्यानंतर समोर तुम्ही प्रविष्ट केलेल्या शाळेच्या कोडशी जुळणारे तपशील हे आहेत. शाळेचा कोड, शाळेचं नाव, प्रभाग म्हणजे तालुका, जिल्हा या ठिकाणी आलेला आहे, ते बरोबर आहे का नाही ते पहा. आणि होय, दिलेली माहिती योग्य आहे किंवा नाही, शाळेचा कोड पुन्हा प्रविष्ट करा असं आलेला आहे. या ठिकाणी ही माहिती सर्व बरोबर आहे, त्यामुळं मी होय दिलेली माहिती योग्य आहे ला टच करतो. यानंतर आहे आता शिक्षक म्हणून केलेला असल्याने या ठिकाणी सुद्धा शिक्षक कोड प्रविष्ट करायला सांगितलं आहे. तुमचा शालार्थ कोड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. मी टाकून घेतो. मी शालार्थ कोड टाकून घेतला. टाकल्यानंतर या ठिकाणी मस्त तुम्ही करून दाखवले आहे. कृपया खालील नमूद केलेले तुमचे तपशील तपासा, ते बरोबर आहेत का नाही पाहायचं आहे. आपण या ठिकाणी माहिती नाव आलेलं आहे ते बरोबर आहे. होय, दिलेली माहिती योग्य आहे, आपण त्याला टच करूया. आणि खाली अभिनंदन आणि या ठिकाणी नाव आलेलं आहे, तुमची नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. आता यामध्ये माझ्याकडे वर्ग जो आहे त्याला आपण टच केलं. टच केल्यानंतर या ठिकाणी ही PDF आलेली आहे, याला आपण टच करूया. टच केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला रिपोर्ट कार्ड या ठिकाणी उपलब्ध होतोय. PAT exam report card October 2025, जी पॅटची चाचणी झाली होती आपली 2, तिचा हा अहवाल आहे. Overall average, English third language, math, Marathi first language अशा प्रकारचा रिपोर्ट या ठिकाणी दिलेला आहे. आणि यात 50% पिवळ्या कलरमध्ये 50 ते 75, ग्रीनमध्ये 75 ते 90 आणि 90पेक्षा जास्त असेल तो ग्रीन गडद असा रंग आहे.
आणि खाली त्या त्या विद्यार्थ्यानुसार त्यांची टक्केवारी या ठिकाणी दिलेली आहे, विषयनिहाय. खाली त्यानंतर प्रत्येक स्तरनिहाय अध्ययन निष्पत्तीनिहाय या ठिकाणी त्या अध्ययन निष्पत्तीनुसार किती टक्केवारी, किती स्कोर आलेला आहे त्या ठिकाणी दिलेला आहे. आता हा रिपोर्ट कार्ड आपण या ठिकाणी टच करून गुगल ड्राईव्हला घेऊ शकता किंवा तो तीन टिंबावर क्लिक करून सेंड फाईलमध्ये आपण क्लिक करून अशा प्रकारे आपण व्हॉट्सअपला सुद्धा घेऊ शकता किंवा प्रिंटही काढू शकतो. अशा प्रकारे आपण व्हॉट्सअपला टाकून घ्यायचं आहे. हा अशा प्रकारे आपण एका वर्गाचा आपण घेतलेला आहे. याच ठिकाणी खाली आपण पुन्हा एकदा तुमच्याकडे एकापेक्षा जास्त वर्ग असतील तर या ठिकाणी पॅट अहवालला पुन्हा टच करा. जो काही वर्ग असेल तुमच्याकडे त्या वर्गाला पुन्हा टच करा. या ठिकाणी PDF येते, ह्या PDFला टच करून तुम्ही डाउनलोड करून घेऊन प्रिंट काढू शकता किंवा आपल्या शाळेचा अहवाल या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण आपल्या वर्गात आपल्याकडे असलेल्या वर्गाचा पॅट 2चा अध्ययन संपादन पातळीचा अहवाल आपण पाहू शकतोय. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.